नमस्कार, मी Vishal Ubale. ज्या महिला भगिनींनी लाडकी बहीण योजनेसाठी ऑनलाईन अर्ज भरला आहे आणि त्यांचा अर्ज 31 ऑगस्टपर्यंत अप्रूव्ड झाला आहे, म्हणजेच मंजूर झाला आहे, त्या महिलांना जुलै आणि ऑगस्ट या दोन्ही महिन्याचे 3000 रुपये हे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तर 29, 30, 31 ऑगस्टपर्यंत हे पैसे संपूर्ण महिलांना हे जमा होणार आहे. परंतु त्यासाठी त्यांचे आधार कार्ड कोणत्या बँकला लिंक आहे व त्यांचे स्टेटस चेक करतावेळी त्यांच्या स्टेटसमध्ये Enable for DBT असे दाखवले तरच त्यांना हे पैसे येणार आहे. तर याचे स्टेटस कसे चेक करायचे हेच आपण या व्हिडिओमध्ये live process step by step पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून इथून पुढे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर स्टेटस चेक करण्यासाठी पहिल्यांदा तुम्हाला तुमच्या मोबाईलमधील कोणते एक ब्राउझर ओपन करायचे आहे आणि सर्च बारमध्ये npci.org.in असे सर्च करायचे आहे. npci.org.in असे सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर असा नवीन इंटरफेस ओपन होईल. तर तुम्हाला इथे वरतीच कन्झ्युमर हा ऑप्शन देण्यात आला आहे, तर कन्झ्युमर या ऑप्शनवर क्लिक करा. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर यामध्येच तुम्हाला भारत आधार सीडिंग हा ऑप्शन देण्यात आला आहे, तर यावरती क्लिक करा. भारत आधार सीडिंग यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस दिसेल. तर तुम्हाला इथे वरतीच रिक्वेस्ट फॉर आधार सीडिंग या ऑप्शनवर क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर गेट आधार मॅपिंग स्टेटस या ऑप्शनवर क्लिक करा. लगेच तुमच्यासमोर असा नवीन इंटरफेस ओपन होईल. तर इथे तुम्हाला तुमचा आधार नंबर हा टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर टाकून झाल्यानंतर खाली तुम्हाला जसा कॅप्चा कोड दिसत आहे सेम टू सेम जसाचा तसा कॅप्चा कोड इथे खाली तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा कोड टाकून झाल्यानंतर चेक स्टेटस या ऑप्शनवर क्लिक करा. लगेच तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती एक OTP send केला जाईल, तर तो OTP तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. तर हा जो OTP आला आहे तो OTP इथे मी टाकून घेतो. OTP टाकून झाल्यानंतर खाली तुम्हाला सबमिट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. लगेच तुमच्यासमोर तुमचे स्टेटस हे ओपन होईल. तर इथे बघू शकता मॅपिंग स्टेटसच्या समोर एनेबल्ड फॉर DBT असं दाखवत आहे. जर तुम्हाला असं दाखवत असेल तर तुम्हाला 100% तुम्हाला जो येणारा हप्ता आहे तो हप्ता हा भेटणार आहे. तसेच तुम्हाला हा हप्ता कोणत्या बँक खात्यात भेटणार आहे तर थोडेसे खाली स्क्रोल करा.
तर इथे बघू शकता, इथे तुम्हाला तुमच्या बँकेचे नावसुद्धा इथे दाखवण्यात आले आहे. जसे की इथे मला बँक ऑफ महाराष्ट्र असे दाखवत आहे. तुम्हाला इथे दुसऱ्याही बँकेचे नाव दाखवू शकते, कारण तुमचे अकाउंट त्या बँकमध्ये DBTला लिंक आहे. तुम्हाला जर मॅपिंग स्टेटसच्या समोर Enable for DBT असं दाखवत नसेल, दुसरंच काहीतरी दाखवत असेल तर तुम्हाला हे पैसे येणार नाही. तर त्यासाठी तुम्ही तुमच्या पोस्ट बँकमध्ये तुमचे खाते उघडून घ्या. तिथे तुमचे ऑटोमॅटिकली DBTला आधार हे लिंक होते आणि तुम्हाला हे पैसे लवकरच जमा होईल, म्हणजेच 31 तारखेच्या आत तुम्हाला हे पैसे मिळून जातील. तर अशी महत्त्वपूर्ण माहिती होती, ही तुम्हाला नक्की उपयोगी पडेल अशी मी आशा करतो. धन्यवाद.